काय गेला मित्र तुझा?
कंपनीमध्ये गेला होता.
अच्छा, म्हणजे कंपनीमध्ये किती दिवस, म्हणजे किती वर्ष वगैरे? अगोदर असे होल पाडून घेतोय, त्यानंतर मग त्यांना रोप लावण्यासाठी सोपं जाईल त्याच्या. त्यानंतर हे रोप लावून त्याच्यावरती माती टाकतोय, म्हणजे जेणेकरून हलणार नाही ते रोप. तरी तू काय काय कामं करतो मग आता शेतीतले?
शेतीमध्ये सर्व तांबटी लावणं, कोबी लावणं, ऊस, सोयाबीन, गहू सर्व.
बारे वगैरे एक हाताने ट्रॅक्टर पण चालवतो, सोपं नाही काम आहे मित्रांनो, मेहनतीचं काम. आणि मग ट्रॅक्टरचं कसं म्हणजे काय एकर वगैरे रोटर वगैरे कसं घेता तुम्ही?
रोटर तेवीसशे रुपये एकर.
असं शिकार तेव्हा लहान आहे तेव्हा शिकार तुला जमतो का शिकार?
हा जवळ जवळ शिकार आहे. हो.
एवढा किती किती वजनाचा आहे एवढा, म्हणजे घेऊन चालतो का तू?
हो, पंधरा लिटरचं शिकार आहे.
जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण एका अशा मित्र एका अशा शेतकरी मित्राला भेटण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण एक अशाच शेतकरी मित्राच्या प्लॉटवरती आहे. सध्या त्यांची तांबटी लागवड चालू आहे. तर त्या मित्राचं असं आहे की ॲक्सिडेंटमध्ये त्यांनी हात गमावला आणि त्यानंतर पूर्ण सगळं संपला असं झालं होतं. पण तसं न करता तो कधी थांबला नाही, खचला नाही आणि कधी हिंमत हारला नाही आणि त्या क्षमतेच्या जोरावर त्यांनी पूर्णच पूर्ण शेतीची कामं तो करतोय. आज त्यांची तांबाटी लागवड चालू आहे, आपण पाठीमागं बघू शकता. तर त्याची आपण त्याच्यासोबत बोलू, कसं झालं काय झालं आणि आता सध्या तरी तो कसे कोणते कोणते कामं करतो आणि आणि त्या लोकांसाठी मोटिवेशनल व्हिडिओ की ज्या ज्यांच्याकडं दोन्ही हात पाय वगैरे पाय सगळंच आहे पण काम करण्याची हिंमत नाही आहे, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ खास आहे. तर दाखवतो तुम्हाला आपल्या एक कष्टकरी शेतकरी मित्र. सर्वप्रथम मित्रांनो, तो पहिल्यांदा इथं होल करून घेतोय तांबाटीचे रोप लावण्यासाठी, कारण एका हाताने होल करणं आणि परत जागेवर रोप लावणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे हे त्यांनी पर्याय शोधला आहे. सगळं पहिल्यांदा होल पाडून घेईल, त्यानंतर मग रोपाची लागवड करतो. या अशा पद्धतीने जे त्यांनी मागाशी होल केले मित्रांनो, तर त्या होलांमध्ये असे एक एक झाड ठेवून त्यानंतर मग त्याच्यावरती तो माती लोटेल, म्हणजे पूर्ण परत झाड ठेवून माती लोटतो. तर असं आहे पूर्ण त्यांनी प्लॉट रेडी झाला आहे लावून. आपण एकदम शेवटच्या टप्प्यात आलो आहे शूटिंगसाठी. तर हा त्यांचा पूर्ण एक प्लॉट आहे टोमॅटोचा आणि अशा पद्धतीने त्या हॉलांमध्ये रोप ठेवून जाता आणि त्यानंतर मग त्याच्यावरती माती लोटून ते पूर्ण सरळ करतात, म्हणजे झाड असं वा वाकलं नाही पाहिजे किंवा वाऱ्याने त्याला इजा झाली नाही पाहिजे.
ते पिढ्या प्यायचं मशीन आणावं लागेल,
या अशा पद्धतीने बघा मित्रांनो, एकाच हाताने पहिल्यांदा होल पेल्यानंतर त्यात रोप ठेवलं, आता त्याच हाताने माती लोटून पूर्ण तांबाटी लागवड करतोय.
दुसरं नाही कामं जमणार.
तर सोपं नाही मित्रांनो एका हाताने एवढी मेहनत घेणं. इतकी मेहनत एका माणसा एका हातासाठी एका माणसासाठी खूपच जास्त आहे. मित्रांनो, हाच तो आपला मेहनती शेतकरी. तर मित्र पहिल्यांदा आपल्या यूट्यूबवर बघणारे जे शेतकरी मित्र आहे त्यांना आपलं पहिले तुझं नाव सांग, काय नाव आहे तुझं?
वैभव शिंदे.
तर वैभव शिंदे. हात कसं काय गेला मित्र तुझा?
कंपनीमध्ये गेला होता.
अच्छा, म्हणजे कंपनीमध्ये किती वर्ष म्हणजे किती वर्ष वगैरे काय झालं?
दोन हजार पंधरामध्ये.
दोन हजार पंधरा. की तेव्हा कितीमध्ये होता तू शाळेत वगैरे काय आता?
बारावीचे पेपर दिले होते आणि कामाला गेलो होतो एक महिना.
आणि मग तेव्हा शेती करायचं का तू?
हो, करायचो.
म्हणजे लहानपणापासूनच शेती करतोय बुवा तू.
हो.
मग आता त्यानंतर काय फरक जाणवला तुला हात गेल्यानंतर शेती कामासाठी वगैरे किंवा मग दुसरे पण आयुष्यात येणारे कामं?
आता थोडी तकलीफ होती पहिल्यापेक्षा, पण मग होऊन जातं ॲडजस्ट.
एका हातावर जास्त लोड येतो का?
हो.
तरी तू काय काय कामं करतो मग आता शेतीतले?
शेतीमध्ये सर्व तांबटी लावणं, कोबी लावणं, ऊस, सोयाबीन, गहू सर्व.
बारे वगैरे एका हाताने बारे द्यायला जमतात तुला?
हो.
कशाने पावड्याने देतो?
नवीन पावड्याने पण नवीन नवीन थोडा त्रास होत होता, नंतर
जमून गेलं बा तुला.
ॲडजस्टमेंट.
मग आता किती तांबटी लावली आहे, किती काडी होती?
ही तेहतीसशे गाडी.
तर हा एकच प्लॉट आहे का तुमचा?
आता लावला एक आहे, एक महिन्याने परत तिकडला लावायचं आहे दुसरा प्लॉट.
अच्छा, म्हणजे दुसरं याच्यामध्ये किती काडी लागली आता या पूर्ण प्लॉटला?
याला तेहतीसशे काडी आणली होती, चाळीस एक काड्या कमी आल्या.
अच्छा, तर आता काय काय म्हणजे शेती कशी आहे करता तुम्ही घरी? मग रोजाने ट्रॅक्टर वगैरे सांगता का स्वतःच आहे तुमचं? काय स्वतःचा ट्रॅक्टर घेतला आहे का?
नाही, स्वतःच ट्रॅक्टर ना, Side business.
अच्छा, म्हणजे सबसिडीमध्ये घेतला आहे, कसा घेतला आहे मग तो?
हो, सबसिडी टाकली पण ते अजून काही नाही.
आली नाही भाऊ, सरकारी स्कीम लवकर काय मंजूर होत नाही तशी.
हम्म. हम्म.
परत काय मग जनावर वगैरे किती आहे तुमच्याकडे?
एक गाय ना.
एक गाई, तिचं मग दूध काढायला जमतं का?
हम्म. हो, जमतं ना.
एक हाताने कसं काय दूध काढता येतं मित्र?
हळूहळू.
म्हणजे गावठी गाई आहे का कोणती आहे तुमची?
गावठी गावठी.
होय, म्हणजे लाता वगैरे मारित नाही भाऊ.
नाही नाही, काय नाही.
किती दूध देते तरी?
ती एक टायमाला साडेतीन चार.
साडेतीनशे. तर मित्रांनो, म्हणजे एक हात असताना पण सर्व कामं केले जातात त्याच्याकडून, आणि विशेष म्हणजे एक हाताने तो गाईचं पण दूध काढतो, ते जास्त विशेष आहे. कारण दोन हाताने लोक आता आजकाल मशिनरी घ्यायला लागले गाय धुवायला आणि गायचं दूध काढण्यासाठी, तर तो एका हाताने एक गाय धुतोय म्हणजे हे पण जास्त म्हणजे हे खूपच जास्त विशेष आहे त्याच्यासाठी किंवा आपल्या दोन हात असणाऱ्या व्यक्तींसाठी ज्यांना शाळा वगैरे किती झाली म्हणजे कॉलेज वगैरे,
कॉलेज हात गेल्यानंतर मी परत ॲडमिशन घेतलं ते एफ वायला, ग्रॅज्युएशन पूर्ण झालं.
म्हणजे सुशिक्षित शेतकरी बा तू.
नंतर
ते जवळचेच प्रेमाचे संबंध असलेले ते कायमच त्यांना मदतीसाठी येत असतात. आणि मग ट्रॅक्टरचं कसं म्हणजे काय एकर वगैरे रोटर वगैरे कसं घेता तुम्ही?
रोटर तेवीसशे रुपये एकर.
म्हणजे कोणता ट्रॅक्टर आहे तुमच्याकडे?
पॉवर ट्रॅक तीस एच पी छोटा.
छोटा ट्रॅक्टर घेतला आहे का? काय काय काम करतो ट्रॅक्टरवरती?
ट्रॅक्टरवरती लोटर, बळी वगैरे मारणं, सोयाबीन कालवणं, प्लस आपलं धने कालवणे.
अच्छा, म्हणजे पावडरी मग तांबटीला पावडरी वगैरे कशाने मारता तुम्ही?
ते पिस्टन मशीन.
अच्छा, शिकार जेव्हा लहान आहे तेव्हा शिकार तुला जमतो का शिकार?
हा जवळ जवळ शिकार आहे. हो
एवढा किती किती वजनाचा एवढा म्हणजे घेऊन चालतो का तू?
हो हो, पंधरा लिटरचं शिकार आहे. इलेक्ट्रिशियन आहे तो, बॅटरीवरचा. बटन दाबून दिलं का ऑटोमॅटिक चालतो.
अच्छा, जबरदस्त काम आहे मित्रा तुझं. म्हणजे भरपूर शेत असे भरपूर शेतकरी का त्यांना सगळंच असून देवाने दिलेलं असून सुद्धा कामाचं जीवावर येतं आणि तू तुझ्या हिमतीवरती पूर्ण शेती पण बघतोय आणि ट्रॅक्टर पण घेतलेला आहे. तर खरंच तुझं एक काय म्हणतात तुला, खरंच तुझ्या हिमतीला सल्यूट आहे. आणि बाकी आता सध्या काय काय शेतीमध्ये तुमच्या
हे ऊस आहे आपला अजून, त्याच्या त्या साईडला सोयाबीन.
बियाणं?
आठ हजार पाच.
आठ हजार पाच का? किती महिन्यात झालं आहे?
सहा सात.
अच्छा, चांगला विषय तुमचा. आणि तुम्हाला नेहमीच मदत करता काय?
हो
म्हणजे जवळचे संबंध आहे बा तुमचे.
हो, पहिल्यापासून.
चांगलं आहे. आता ही तांबेटो कधी चालू होईल मित्र तुमची? आता लावली तू सध्या
तीन साडेतीन महिने.
साडेतीन महिन्यात, म्हणजे शंभर दिवसानंतर चालू होईल असं म्हणायचं तुला. आत्ता आहे हजार पंधराशे मार्केट आहे समजा समजा आज जुलै महिना चालू आहे, तर तीन महिन्यानंतर मार्केट राहील का, काय वाटतं तुला?
हो, आता त्याचं काही कोणी सांगू शकत नाही, काही नीट नाही राहू शकत, पण मग आपलं काम हे करायचं.
म्हणजे बेभरोशाचे बुवा, जर मार्केट राहिलं तर काही होऊ शकतं, नसलं तर मग लॉसमध्येच धंदा आहे.
हो हो, मग
आता किती रुपयाचं रोप लावलं आहे तुम्ही? समजा आता विकत घेतली काडी, एक काडीचं काय किंमत आहे?
ही एक गाडी एक रुपया चाळीस पैसे.
एक रुपया चाळीस. कोणतं बियाणं आहे?
ही आर्यमान.
आर्यमान. म्हणजे आत्ता भरपूर शेतकरी आर्यमानच लावताय का का दुसरे पण आहे?
हो, मी रेग्युलर दोन वर्षापासून आर्यमानच करतो.
चांगले रिझल्ट भेटतोय तुम्हाला.
मार्केटमध्ये झाले.
नाही चालू आहे
मार्केटमध्ये मार्केटिंग करायला त्रास नाही होत.
म्हणजे मार्केटमध्ये सेल करायला ता त्रास नाही होत बा, व्यापारी घेऊन टाकतो बा.
हम्म. हो.
हां, उन्हाळी पण करता का तुम्ही?
हो, करतो ना.
मग यावर्षी भेटलं का मार्केट उन्हाळ्यात?
नाही, यावर्षी तांबटी संपल्यानंतर मार्केट वाढलं.
अच्छा, म्हणजे
म्हणजे लॉसमध्येच गेलो यावर्षी.
अच्छा, म्हणजे मागच्या वर्षी झाले का नाही काही पैसे?
मागच्या वर्षी बी लॉसमध्येच होतो उन्हाळी.
म्हणजे एवढी मेहनत घेऊन पण अजून पण हिंमत हारली नाही बा तुम्ही. आणि मग खतांचं नियोजन कसं असतं तांबटीला सध्या? आता हे तुम्ही लावले, याला काय सोडलंय खाली?
आता याला पाच हजार रुपयाचं शेणखत घेतलेलं आहे एक ट्रॅक्टर आणि चार हजार रुपयाचं रासायनिक खत आहे.
हां हां, म्हणजे टोटल नऊ हजार रुपये तुम्ही स्टार्टिंगलाच खर्च केलेला आहे.
आणि पेपर बंडलची किंमत होती एक सोळाशे रुपये.
किती बंडल लागले पूर्ण?
तीन.
तीन बंडल लागले म्हणजे काउंट करा मित्रांनो, नऊ हजार प्लस तीन बंडल सोळाशे रुपयांनी. आणि तांबाट्याचं रोप किती झालं आहे मित्र?
ते काही सांगता नाही, पण चार साडेचार.
चार साडेचार हजार रुपये.
नाही, जास्त असेल.
किती काडी लावली?
अं, ते तीसशे ना.
तेहतीसशे काडी लावली म्हणजे ते पण जवळपास चार एक हजार चार हजाराच्या आसपास गेला असेल.
चार एक हजार
म्हणजे सुरू सुरुवातीलाच खर्च तुमचा जवळपास चौदा तेरा अठरा अठरा हजाराच्या जवळपास हे झालं.
प्लस.
आणि हे तांबाटीचं जे आता तुम्ही पेपर वगैरे पसरवला तो घरीच पसरवला का माणसं सांगितले?
नाही, माणसं सांगितले.
ते माणसांचं कसं मग?
ते साडेआठशे रुपये बंडल.
एक बंडल जवळपास वीस एक हजार तुम्ही सुरुवातीलाच गुंतवले पूर्ण प्लॉटसाठी.
हम्म.
आणि तो दुसरा पण प्लॉट आहे मित्रांनो, त्याला पण तुम्ही ॲव्हरेज रक्कम धरून घ्या, तेवढे लागले असतील.
ते विचारून सांग.
तर मित्रांनो सुरुवातीलाच जवळपास त्यांनी वीस हजार रुपये खर्च, म्हणजे स्टार्टिंगला आजच्या डेटला आजच तांबाटी लावली तर आजच्या डेटला त्यांनी वीस हजार रुपयाच्या आसपास खर्च केला आहे. त्याची किती काडी बोलला मित्र?
तेहतीसशे.
तेहतीसशे ते पस्तीसशे काडीच्या ॲव्हरेज आहे त्यांचं. तर इतक्या काडीला त्यांनी जवळपास वीस हजार रुपये खर्च केला आहे. बाकी शेतकऱ्यांना जास्त पण येऊ शकतो, काही शेतकऱ्यांना कमी येऊ शकतो. प्रत्येकाची प्लॅनिंग आणि शेती करण्याची पद्धत वेगळी असते. तर मी याचं मित्रांनो वैयक्तिक सांगतोय यांनी किती खर्च केला आहे. आणि मग आत्ता आत्ताचा जो सुरुवातीचाच खर्च झाला आहे म्हणजे पूर्ण तीन महिन्यापर्यंत मग किती खर्च येऊ शकतो? पावडरी झाल्या किंवा तारी बांबू आणि त्यानंतर बांधणी वगैरे सर्व धरून किती जाऊ शकतो खर्च?
आता तारी बांबू तसं बघायला गेलं तर ते घरचेच असतं, म्हणजे एक वेळेस विकत घेतले का सीझन चालते चार पाच सीझन.
हां,
ते आहेच तरी पन्नास एक हजार रुपये होऊन जाईल तेहतीसशे गाडीला.
खर्च धरून घ्यायचा पन्नास हजार रुपये म्हणजे तुमचे औषधं आणि तांबाटी बांधणी वगैरे मजुरी जी पण असेल, म्हणजे टोटल वीस आणि पुढचे जर लागणार अजून तीस हजार रुपये, टोटल पन्नास हजार रुपये खर्च आहे तुम्हाला.
हम्म. हो, बांधणी.
जवळपास एक बिघा असेल ही तांबाटी ना, एक बिघ्याला यांना जवळपास पन्नास हजार रुपये खर्च आहे मित्र.
हो.
आणि हे पन्नास हजार खर्च करून पुढं तांबाट्याला मार्केट राहतं का नाही याची काही गॅरंटी नाही. आत्ता मार्केट आहे जुलैमध्ये हजार बाराशे पंधराशेपर्यंत चांगल्या मालाला. आणि त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे मी मार्केट सध्याचं लाईव्ह काय चालू आहे नाशिकमध्ये. तर आज त्याचं त्यांनी एवढा खर्च त्यांनी करणार आहे ते सध्या पुढच्या तीन महिन्यात म्हणजे शंभर दिवसामध्ये त्यांना पन्नास हजार रुपये घालवायचे. त्यानंतर मार्केट किती राहतं याचा काही अंदाजा नाही.
आणि हा असा एका हाताने ट्रॅक्टर पण चालवतो. त्याच शेतीच्या कष्टाच्या जोरावर त्याने ट्रॅक्टर पण घेतलेला आहे. आणि रोज या ट्रॅक्टरच्या मेहनतीवर तो पैसा पण कमावतोय सध्या, म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून सध्या त्याचं हे कामं पण चालू आहे.
राहू दे बस.
हे बघा मित्रांनो, एका हाताने सर्व काही कामं करतोय तो. खरंच शेतकऱ्यांसाठी हा मेहनती मुलगा आदर्श ठरू शकतो मित्रांनो. खूप जास्त मेहनत घेतो.
तर मित्रांनो असं हे आपले वैभव शिंदे एक मेहनती शेतकरी, त्यांचं हे हात जाऊन सुद्धा त्यांनी इतकी मेहनत घेतली आहे की त्या कष्टाच्या जोरावर त्यांनी आज त्यांच्या स्वतःचा ट्रॅक्टर आहे आणि गाई पण आहे जे का दूध काढतात ते स्वतः एकटे. तर खरंच अशा मुलांची, अशा मेहनती मुलांची, आजच्या ज्या अशा मेहनती मुलांची आईबापाला खूप गरज आहे. आणि आजकाल इतके पोरं वाया गेलेले मित्रांनो, काय दारू बिरू इतके म्हणजे संगत, कुठले कामधंदे नाही त्यांना, शेती करायची नाही काही नाही, फक्त रो बेरोजगार बेजगार रोजगार करायचं आणि मग वाईट वळणाला जायचं. तर तसं काही न करता त्यांनी हिमतीच्या द्वारा खूप जास्त मेहनत करून आपली शेती सांभाळतोय. ट्रॅक्टरचा पण रोज आणि इकडं तिकडं जाऊन तो कामं धंदे करून पैसा कमवतोय, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि असंच शेतकऱ्यांची आपल्याला, आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला असे मेहनती शेतकऱ्यांची गरज आहे. पण व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या या मेहनती शेतकऱ्याबद्दल काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुन्हा एक नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.